बिंडोक माणसाला तुम्ही निवडलं तर असंच बोलणार. पण त्यांनी राजस्थानमध्ये सांगितलं की राजस्थान सोबत माझं फार जुनं नातं आहे आणि कारण की त्यांना काही नातं मिळालं नाही, काही पण जोडतात. त्यांनी सांगितलं की जो राणा प्रताप यांचा चेतक घोडा होता त्याची आई गुजराती होती. यांना सांगायला पाहिजे की आम्हाला माहिती आहे की एका गाढवाची मावशी सुद्धा गुजराती आहे. हे गाई म्हशींच्या गोष्टी करतात, आपण मात्र दोन गाढवांवरच आता लक्ष केंद्रित करायचं. गुढीपाडव्याला यांचा इंटरव्ह्यू घेतला काही पत्रकारांनी किंवा आजच्या दिवशीचं महत्व वगैरे तुम्ही सांगा, तर हे म्हणाले रावणावर रामाने विजय मिळवला तो दिवस भारतभर सगळीकडे आज साजरा होतो गुढीपाडवा. जोपर्यंत, आता मी एक वाक्य सांगतो, कोणाचा ओळखा, जोपर्यंत narendramodi आणि amitshah सारखे लोक या भारतीय राजकारणाच्या परिघावरून नष्ट होत नाही, हद्दपार होत नाही, तोपर्यंत लोकशाही जिवंत होणार नाही. कोणाचं वाक्य आहे? राज ठाकरेंचं वाक्य आहे. त्या राज ठाकरेंवर काय वेळ आणली आज बघा. नारायण राणेंचा प्रचार करायला बिचारे राज ठाकरेला जावं लागलं. काय अवस्था आहे. आणि मग आपल्याला लाज वाटते की आमचा पंतप्रधान खोटी डिग्री दाखवतो शिक्षणाची. MA in entire political science असा विषयच एका विद्यापीठात नाही, त्याच्यात त्यांनी MA केलेला आहे आणि आपण काहीच बोलायचं नाही. एक वकील म्हणून मला हे सांगायचं आपल्याला, इथे बसलेले अनेक वकील आहेत त्यांनाही माहिती असेल की राजकारणामध्ये शिकलेलाच माणूस असला पाहिजे, त्याच्या जो डिग्रीच असली पाहिजे अशी काही आवश्यकता नाही. जो राजकारणात असेल त्यांनी समाजासाठी काम करावं असं अपेक्षित आहे. त्यामुळे प्रत्येकाच्या अनुभवाला आणि जगण्याला महत्त्व देणारं राजकारण भारतीय संविधानाने स्वीकारलेलं आहे. मग आपण कधी म्हटलं नाही की तुम्ही शिकलेलेच असले पाहिजे, पण ज्यांच्या जीवनाचा मूळ आधारच खोटारडेपणा आहे त्या नरेंद्र मोदींची डिग्री या भारताचे गृहमंत्री amitshah, हे गृहमंत्र्याचं काम आहे का हे पण विचार करा. गृहमंत्री पत्रकार परिषद घेतात आणि डिग्री दाखवतात, ये है narendramodi जी की BA की डिग्री मैं जारी कर रहा हूं. तुम्ही कशासाठी जारी करता, तुमचं काम आहे का ते? और ये है MA entire political science की narendramodi जी की डिग्री. आपल्याला हे मूर्ख समजतात हे तुम्ही लक्षात घ्या. आणि त्यांचा ठाम समज आतापर्यंत होता जेव्हा त्यांनी घोषणा दिली होती की अबकी बार 400 पार, नक्की दूर करायची. त्यांचा हा गैरसमज तोपर्यंत होता की आपण अबकी बार 400 पार अशी घोषणा करू आणि लोक त्याच्या भावात येतील, लोकांना वाटेल की हे 400 पार होणार आहे. जे मोदींविरुद्ध मत देणार आहेत त्यांच्यामध्ये अशी निराशा निर्माण झाली पाहिजे की आपण मत देऊन काय फायदा, हे तर 400 पार येणार आहेत. आता त्यांना वास्तवाची जाणीव झाली, आता त्यांना परिस्थितीचे चटके बसायला लागले, त्यांनी आपली घोषणा बदलली आणि 400 पार वगैरे काढून टाकला आणि अबकी बार फिरसे मोदी सरकार असं ते म्हणतात.
व्यापाऱ्यांच्या विरुद्ध हा माणूस आहे. स्वतःचा व्यापार आणि स्वतःला आवडणाऱ्या दोन व्यापाऱ्यांचा व्यापार एवढंच झालं पाहिजे. बाकी लहान व्यापाऱ्यांचे कंबरडं यांनी मोडून टाकलेलं आहे. आर्थिक वाताहत भारताची केलेली आहे. यांचा एक उमेदवार तो सोलापूरमधून उभा होता, आमदार. त्यांनी सांगितलं की मोदीजी आले पुन्हा एकदा तर ते रुपयाचा भाव एवढा वाढवतील की सगळं गणित उलट करून टाकतील. नरेंद्र मोदींच्या प्रभावाखाली आलेले जे शिकलेले लोक सुद्धा आहे ते सुद्धा मूर्ख झाले. पण ज्यांचं डोकं ठिकाणावर राहिलं, ज्यांचं डोकं ठिकाणावर राहिलं ते रघुराम राजन सारखे माणसं जे रिझर्व्ह बँकचे गव्हर्नर झाले, प्रमुख झाले, त्यांनी राजीनामे देऊन टाकले की या माणसासोबत आम्ही काम करू शकत नाही. आपण हे ठरवायला पाहिजे की आपण कोणत्या दिशेने जातो आहोत. 2014 मध्ये आपण चूक केली, 2019 मध्ये आपण ती रिपीट केली. आता जर 2024 मध्ये पुन्हा चूक केली तर आपल्याला जगातले लोक महामूर्ख लोकांचा देश म्हणून ओळखतील. तरीही ही परिस्थिती असूनही मंदबुद्धी लोकांची संख्या काही कमी होताना दिसत नाही. की यांच्या डोक्याची अशी धुलाई करून टाकलेली आहे मेंदूची, एकतर मेंदूच काही जणांचा गायब केलेला आहे का काय, अशा पद्धतीने ते नरेंद्र मोदींची बाजू मांडतात, बाजू घेतात. हे अत्यंत विदारक चित्र आहे, लक्षात घ्या. आपण शिकलेला समाज आहोत, आपण विचार करणारा समाज आहोत, आपण विचार करण्याची गरज आहे. यांच्यापैकी एका भगवे कपडे घातलेल्या साधूंनी त्या दिवशी सांगितलं, त्याचा व्हिडिओ पण व्हायरल झाला. त्यांनी सांगितलं की narendramodi जी की सरकार आएंगी तो हम वायु मार्ग से विमान म्हणजे जहाज और हेलीकॉप्टर भर के गोमूत्र सब भारत पर डालेंगे, क्योंकि यहां पे असुर शक्ति बढ़ गई है. तो है जाहीर सभांमध्ये बोलले, काम करण्याची संधी देते. तर हा हुशार माणूस आहे, कारण की लोकांची दिशाभूल करणे आणि खोटारडेपणा करणे याच्यामध्ये यांना कदाचित ते सर्टिफिकेट ते पुढे आलेलं नाही, पण यांना PhD असेल कोणत्या तरी विद्यापीठ. ते कधी सांगतात की एका इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की मैं तो पहिली बार ये बोल रहा हूं, ज्यादा किसी को बोला नहीं है. पण जेव्हा लढाई करायची होती तेव्हा मग सगळ्या त्यांच्या तज्ज्ञांना, जे मोठे मोठे सैनिक आहेत, सैनिकी पदावर आहेत, मोठे मोठे अनुभव असलेले लोक आहेत, त्यांना सुद्धा कळत नव्हतं. पण मला एक सामान्य बुद्धीने कळलं की पाऊस आहे, ढग आलेले आहेत, त्याच्यातून जर विमान गेलं तर काही कोणाला दिसणार नाही, रडारवर पण ते दिसणार नाही. बिंडोक माणसाला तुम्ही निवडलं तर असंच बोलणार.
असं कधी असते का? रडारवर सगळं काही दिसत असते. कोणी लहान मुलांनी आपल्या तुमच्या घरातलं ऐकलं यांचं हे म्हणणं तर त्यालाही असं वाटायला लागेल, एवढा मोठा माणूस पंतप्रधान असलेला असं म्हणतो, कदाचित असंच असेल. त्यामुळे अत्यंत शास्त्रीय दृष्टिकोन असला पाहिजे. आणि काहीच कळत नसेल असं समजा, काहीच कळत नसेल तर निदान आपल्याला काय कळत नाही हे कळणारा माणूस आपल्याला पाहिजे. त्यांनी मान्य केलं पाहिजे मला या गोष्टी कळत नाही, मी याच्यासाठी तुमचा सल्ला घेतो. हे कोणाचा सल्लाच घेत नाही, कारण की हे स्वतःला विश्वगुरु समजतात. असा जो अहंभाव असलेला माणूस आहे तो नसावा, याच्यासाठी आपला सगळी लढाई सुरू आहे. आरक्षणाचे मुद्दे येतात, त्याच्याबद्दल हे काही बोलत नाही. इथे लढाया सुरू होतात आरक्षणाच्या, लोक मोर्चे काढतात, लोकांना त्रास होतो, त्याच्याबद्दल हे बोलत नाही. आणि इथले यांचे जे राजकीय लोक आहेत या राज्यातले, ते आरक्षणाचे मुद्दे जिरवून टाकण्यासाठी आंदोलन फोडतात, आंदोलन विखुरले पाहिजे असं करतात, त्यासाठी पैसे वाटप काही जणांना करतात. हे किती वाईट आहे. 400 जागा मिळाल्या की बाबरी मस्जिदचा ताला राम मंदिर पे नहीं लगा सकेंगे असं म्हणतात. आणि म्हणून मग हा विषय का काढला, मगाशी मी तुम्हाला सांगितलं की जर सगळं तयार आहे, मंदिरात लोक जायला लागलेले, तुम्ही स्वतः गेलेले, आता सुद्धा गेले परत काहीतरी सूर्याचे किरण असे पडतात म्हणून तिथे ज्यांना जायचं आहे त्यांनी जावं, प्रत्येकाला आपल्या अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य आहे. काही जण इथे नगर जिल्ह्यात त्या धर्माच्या नावाखाली लोटांगण असं लोळत लोळत जातात, व लोळा, काय करायचं ते करा, काही हरकत नाही. काही जण कपाळ घासतात, काही जण हातपाया पडतात, काय करायचं ते करा, तुम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, पण त्या अभिव्यक्तीचा इतरांना त्रास व्हायला नको ही जबाबदारी आपली आहे, त्याला धर्म असं म्हणतात. हे काहीही सांगून म्हणजे जाहीर भाषणामध्ये काही बोलतात. त्यांनी मध्यंतरी सांगितलं की राजस्थानमध्ये भाषण होतं, त्यांनी सांगितलं, ते आता विश्वंभर आमचे मित्र अनेक त्यांच्या गोष्टी सांगतील, पण त्यांनी राजस्थानमध्ये सांगितलं की राजस्थानसोबत माझं फार जुनं नातं आहे, आणि कारण की त्यांना काही नातं मिळालं नाही, काही पण जोडतात. त्यांनी सांगितलं की जो राणा प्रताप यांचा चेतक घोडा होता त्याची आई गुजराती होती. आता आपण यांना सांगायला पाहिजे की आम्हाला माहिती आहे की एका गाढवाची मावशी सुद्धा गुजराती आहे. हे गाई म्हशींच्या गोष्टी करतात, आपण मात्र दोन गाढवांवरच आता लक्ष केंद्रित करायचं आणि यांना हद्दपार केल्याशिवाय आता काही शांत बसायचं नाही.
यांनी विषारी राजकीय नेते तयार केले जे अत्यंत वाईट प्रकारचं राजकारण करतात. 2014 मध्ये जे राजकीय नेते म्हणून चांगले वाटले होते, अभ्यासू वाटले होते, त्या देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातलं राजकारण अशा पद्धतीने किडवलं आणि नासवलं की आता महाराष्ट्राची जनता देवेंद्र फडणवीस यांना माफ करणार नाही. याचं बाय प्रॉडक्ट आहे एकनाथ शिंदे आणि त्याच्यानंतर अजितदादा पवार. यांनी घराघरापर्यंत भांडणं लावण्यापर्यंत ही परिस्थिती नेलेली आहे. आणि म्हणून हे राजकारण समजून घेताना आपल्याला हे दिसते की पक्षफोडी आधी होत नव्हती का? पक्ष आधी फोडले जायचे, पक्षांतर आधी व्हायचे, लोक एका पक्षातून दुसऱ्या पक्षात जायचे, पण त्याची प्रक्रिया संविधानात सांगितलेली आहे ती करून जायची. यांनी पहिल्यांदा असं केलं की तुम्हाला जायचं ना तुम्ही फोडा, सुरतला पळून जा, गुवाहाटीला पळून जा, परत मुंबईत या आणि सरकार आमच्यासोबत स्थापन करा. ते अलीबाबा आणि 40 चोर होते, तसे 40 जणच पळाले होते. मग आल्यावर आता त्यांनी काय सांगितलेलं आहे, परवा त्यांनी सांगितलं, एकनाथ शिंदेनी परवा सांगितलं की हे 40 जण फोडून मी माझं काम केलं आणि मग narendramodi आणि amitshah यांनी त्यांचं काम केलं. मी त्यांना सांगितलं ते धनुष्यबाण आणि शिवसेना हे नाव मिळवून द्या, त्यांनी ते मला मिळवून दिलं, त्यांनी त्यांचं काम केलं. असा न्याय असतो का? यांनी या विधानसभेच्या भाषणामध्ये एकनाथ शिंदेंनी सांगितलं की रात्री उशिरा उठून मी देवेंद्र फडणवीस यांना भेटायला जात होतो आणि सूर्य उगवायच्या आधी मी परत येत होतो. अशा अनेक मीटिंग आमच्या झाल्या, तेव्हा आम्ही पक्ष फोडलेला आहे. आणि हे म्हणतात हिंदुत्वासाठी पक्ष फोडला. मग जो हिंदुत्वासाठी बोलतो त्याला हिंदूंचे सण माहिती पाहिजे, हिंदूंचे वार माहिती पाहिजे, हिंदूंचे उत्सव माहित पाहिजे. जेव्हा यांचा त्या किंवा आता गुढीपाडवा होता, गुढीपाडव्याला यांचा इंटरव्ह्यू घेतला काही पत्रकारांनी किंवा आजच्या दिवशीचं महत्व वगैरे तुम्ही सांगा, तर हे म्हणाले की रावणावर रामाने विजय मिळवला तो दिवस भारतभर सगळीकडे आज साजरा होतो गुढीपाडवा. तुम्ही हिंदुत्वाबद्दल बोलता, तुम्हाला हिंदुत्वाचं काहीच माहित नाही, हिंदूंचे सण माहित नाही. हिंदुत्व हा विषय त्यांचा नव्हता, हा पैशाचा विषय होता, आर्थिक व्यवहाराचा विषय होता. आम्हाला आता माहीत झालेला आहे, आपल्या सगळ्यांना माहीत झालं. आणि म्हणून मला असं वाटते की आता तर एकनाथ शिंदे एवढे जास्त उत्साहात आलेले आहेत की परवा त्यांनी सांगितलं एका ठिकाणी, त्यांनी आता ते लोटस, ऑपरेशन लोटस होतं, त्याला स्वतःचं नाव दिलेलं आहे, ऑपरेशन नाथ असं नाव दिलं. एकनाथ मधला नाथ हा शब्द घेतला, त्याला नाव दिलं त्यांनी स्वतःच ऑपरेशन नाथ. आणि ते म्हणतात की निवडणुका लोकसभेच्या झाल्यानंतर कर्नाटकमध्ये मी जसं इथे महाराष्ट्रात केलं तसंच ऑपरेशन नाथ होणार आहे आणि कर्नाटकमधलं सुद्धा सरकार बदलणार आहे. तुम्ही लक्षात घ्या, आम्ही जेव्हा या सगळ्या प्रकाराला विरोध करत होतो कोर्टामध्ये राहुल नार्वेकरांच्या समोर की हे चुकीचं आहे, तुम्ही निर्णय देताय तो सुद्धा चुकीचा आहे, निवडणूक आयोगाचा निर्णय चुकीचा आहे, ते का आम्ही म्हणत होतो? कारण की अशी संविधानिक नैतिकता आता आपण राबवू शकतो सगळीकडे असा विश्वास यांना निर्माण झाला. आणि ते आता म्हणतात कर्नाटकमध्ये असं करणार, उद्या भारतभर असं करतील. म्हणजे कोणाचंही सरकार येवो, नंतर पैसे देऊन त्या लोकांना विकत घ्यायचं आणि सरकार उलटवून टाकायचं आणि नुसतंच कोणतं तरी सरकार आणायचं. ही जी घटनाबाह्यता आहे ती संविधानाची तोडफोड करणारी आहे. अशा प्रकारे संविधान जर बदलणार असतील तर यांना आपला विरोध आहे हे आपण सांगायला पाहिजे. भ्रष्टाचारावर आधारित राजकारण आणणार असतील तर त्याला आपला विरोध आहे हे आपण सांगायला पाहिजे. आणि म्हणून नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी मला मत द्या असं म्हणणाऱ्या प्रत्येक माणसाला पाडायलाच पाहिजे. मोदींच्या प्रतिमेवर आपण निवडणुका जिंकू शकतो अशा भ्रमामध्ये असलेल्या भारतीय जनता पक्षाने खूप मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदींवर विश्वास ठेवला आणि नरेंद्र मोदींचे पोस्टर सगळीकडे लागले. पुण्यामध्ये असेल, इथे असेल, मला माहित नाही इथे कोणते पोस्टर लागलेले आहेत. पुण्यामध्ये तर असे पोस्टर होते की narendramodi एकटे असा मोठा त्यांचा बॅनर आणि त्यांच्यावर भगवी शाल, कधी असं कपाळावर ते पांढरं भस्म लावलेलं, कधी असे गंध लावलेले, कधी ओम काढलेले आणि त्यांच्या हातात काहीतरी लोटा वगैरे, काहीतरी पूजेचं साहित्य, एखादी थाळी वगैरे असं. आणि ते असे त्यांचा तो फोटो आणि त्याच्या खाली लिहिलेलं की यांना संस्कृतीच्या रक्षणासाठी, धर्माच्या रक्षणासाठी मत द्या. हे काही पद्धत आहे मत मागायची? हे असे जे अवतार घेऊन सगळे फोटो ते लावत आहेत, जणू काही हिंदू धर्माचे रक्षक आहेत. आपल्याला आता ठरवायचं आहे की आपल्याला पंतप्रधान निवडायचा आहे का मंदिरातला पुजारी निवडायचा आहे. यांना नकारच द्यायला पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. मोदींना जे वाढीव महत्व त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी दिलं, सगळीकडे वाढवलं की मोदी फार चांगले बोलतात, मोदींचं वक्तृत्व फार चांगलं आहे, सगळे विषय त्यांना कळतात, काय ओघवती शैली आहे, असं यांनीच पसरवलं, आपल्या डोक्यात बिंबवलं आणि आपल्याला वाटलं की मोदी फार हुशार आहेत. मोदींची काय ओळख आहे जगामध्ये? मोदींची ओळख आहे टेलिप्रॉम्प्टर नेता. टेलिप्रॉम्प्टर काय असते? या बाजूला एक, या बाजूला एक, असे ते टेलिप्रॉम्प्टर लावतात टीव्ही सारखे, त्याच्यात पाहून पाहून हे बोलतात. आणि जेव्हा जेव्हा टेलिप्रॉम्प्टर बंद पडलेला आहे यांचा आवाज बंद पडलेला आहे. आणि म्हणून अशा माणसाच्या भरोशावर निवडणुका जो पक्ष लढवत आहे त्यांच्याबद्दलचं वास्तव आता काय आहे? आता परिस्थिती प्रचंड बदललेली आहे आणि आता असं झालेलं आहे की यांचेच उमेदवार असलेले अनेक जण सांगतात की नरेंद्र मोदींना आमच्या प्रचाराला पाठवू नका, आम्ही आमचं पाहून घेतो. कारण की जिथे जिथे जातात तिथे काहीही बोलतात, बरळतात, बेताल वक्तव्य करतात, मूर्खपणाची विधानं करतात आणि त्या माणसाला मिळणारे मतं सुद्धा कमी व्हायला लागलेले आहेत.
narendramodi हे इतक्या ठिकाणी आहेत, म्हणजे सगळीकडे यांचे फोटो लावले, तुम्ही बघा सगळीकडे फोटो, पेट्रोल पंपापासून, विमानतळापासून, रेल्वे स्टेशनपासून, बस स्टेशनपासून सगळीकडे फोटो, मुत्री घरावर सुद्धा यांचे फोटो. मी त्या दिवशी विश्वंभरशी बोलतो होतो, आपण कुठे गेलो होतो, मला वाटते चिपळूणला. आम्ही सकाळी मॉर्निंग वॉक घेत होतो, मी म्हटलं ते रेल्वे स्टेशनवर आम्ही गेलो चिपळूणच्या, तिकडे पण त्यांचे फोटो होते. मी विश्वंभरला म्हटलं पण गमतीने की याच्यानंतर जर सरकार बदललं तर एक मंत्रालय याच्यासाठी नेमावं लागेल की नरेंद्र मोदींनी सगळीकडे लावलेले फोटो काढून टाकायचे ते मंत्रालय. एवढ्या ठिकाणी बारकाईने यांनी फोटो लावलेले आहे. स्वतःच्या प्रेमात अत्यंत बुडून गेलेला हा माणूस आहे. पंडित नेहरूंची नक्कल करतात, पंडित नेहरूंना हे शिव्या घालतात. कोणतं काही काम करू शकत नसेल तर त्याच्यामध्ये पंडित नेहरूंचं भूत आडवं आलेलं असते. इतके वर्ष त्या माणसाला मरून झाले, पण हा माणूस अजूनही त्यांच्याशी स्पर्धा करतो. मग यांना कोणीतरी सांगितलं की पंडित नेहरू फार देशासाठी काम करायचे, सकाळी उठून काम करायचे पहाटे 3 वाजता, कधी थोडा वेळ झोपायचे आणि काम करायचे. जेव्हा काम असेल तेव्हा ते करत असतील. पण मग यांनी असं पसरवणं सुरू केलं स्वतःबद्दल की narendramodi हे झोपतच नाही, 2 तास 3 तासच झोपतात आणि बाकी देशासाठीच काम करत असतात. मी आपल्याला अहमदनगरमधल्या या सगळ्या लोकांना नम्रपणे सांगू इच्छितो की रात्री नैसर्गिकपणे झोपणाऱ्या नेत्याची यावेळेस निवड करा. इथे काही डॉक्टर असतील त्यांना हे चांगल्या पद्धतीने कळेल की ज्याची झोप पूर्ण होत नाही तो माणूस चिडचिडा होतो, ज्याची झोप पूर्ण होत नाही त्याचं मानसिक संतुलन बिघडते, जो पूर्णपणे झोपत नाही तो माणूस निर्णय घेऊ शकत नाही, तो माणूस रागीट होतो, तो माणूस हिंसक होतो. नरेंद्र मोदींची अवस्था आज तशीच झालेली आहे. त्यांना झोपेची गरज आहे, त्यांना झोपण्यासाठी घरी पाठवा. निवडणुका या चांगल्या पद्धतीने झाल्या पाहिजे असं आपण म्हणतो, त्या मोकळ्या पद्धतीने प्रामाणिकपणे झाल्या पाहिजे असं आपण म्हणतो. आणि सुरतमध्ये पहिला निकाल येतो 2024 मधला पहिला खासदार सुरतमधून निवडला गेलेला आहे. त्याचं नाव तुम्ही शोधा, पण त्याचं आडनाव फार इंटरेस्टिंग आहे. त्याचं आडनाव आहे दलाल. पहिला 2024चा निवडून आलेला माणूस दलाल आहे, म्हणजे त्यांचं आडनावच आहे. ते कशा पद्धतीने निवडून आले? तर काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद करण्यात आला, कारण की त्याचे 3 अनुमोदक जे होते सपोर्ट करणारे, त्याच्यासाठी प्रतिज्ञापत्रावर सह्या करणारे, त्यांनी सांगितलं आमच्या खोट्या सह्या आहेत, त्याचा अर्ज बाद झाला. आणि बाकी अपक्षांना सुद्धा शांत करण्यात आलं, त्यांनी सुद्धा आपले अर्ज काढून घेतले आणि मग एकमेव हा माणूस राहिला भाजपचा दलाल, त्याला निवडून देण्यात आला. आता इथे सुद्धा कायदेशीर घटनात्मक प्रश्न आहे की जर EVM मशीनवर नन ऑफ the above म्हणजे यापैकी एकही लायक नाही असं बटन तुम्ही दिलेलं आहे, तर एक उमेदवार जरी उरला असेल आणि काही जणांना जर म्हणायचं असेल मतदारांना की हा सुद्धा लायकीचा नाही, तर तुम्ही ती संधी द्यायला पाहिजे. असं कसं तुम्ही त्याला डिक्लेअर करू शकता विजयी म्हणून? हा प्रश्न न्यायालयात येणार आहे. आणि not of the above किंवा नन ऑफ the above या सगळ्या बटनाचा जो जोक करून टाकलेला आहे निवडणूक आयोगाने, त्याच्याबद्दल सुद्धा कधीतरी निर्णय घेणं आवश्यक असणार आहे. narendramodi हे लोकांना भावनाशील करतात, तशा पद्धतीचं राजकारण करतात आणि सातत्याने आपण पाहिलेलं आहे की ते लोकभावनांशी खेळतात. यांनी जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले तेव्हा त्यांनी संसदेच्या पायऱ्यांवर डोकं टेकवलं, संसदेच्या पायऱ्यांवर डोकं टेकवलं. भारतीय माणूस अत्यंत भावनाशील झाला. ते आपण चित्र पाहत होतो जेव्हा ते जात होते संसदेत पहिल्यांदा, आणि मग आपल्या लक्षात आलं की असं कुणीच केलेलं नाही आहे की संसदेच्या पायऱ्यांवर डोकं टेकून संसदेत हा माणूस प्रवेश करतो आणि म्हणतो की हे संसद भवन नाही केवळ, हे लोकशाहीचं मंदिर आहे. आपल्याला फार भारी वाटलं, हो काय माणूस आहे, म्हणजे त्या संसद भवनाला सुद्धा लोकशाहीचं मंदिर म्हणतो, एवढं पावित्र्य या माणसाने मनात आणलेलं आहे. हा माणूस खरा पंतप्रधान भारताचा आहे. पण लक्षात घेतलं पाहिजे आता 10 वर्षांनी तरी की यांच्याच संस्कृतीत वाढलेला, यांच्याच विचारधारेचा असलेला एक माणूस, त्यांनी सुद्धा महात्मा गांधींना पहिले पाया पडून नंतर गोळ्या घातलेल्या होत्या. आणि आज narendramodi तेच करत आहेत की संसदेच्या पायावर नाटकी पद्धतीने डोकं टेकवणारा हा माणूस आज संविधानावर गोळ्या झाडतोय आणि संविधानाच्या चिंधड्या करतोय. लोकशाही नष्ट करणार आहे या माणसाला, या प्रवृत्तीला आपल्याला आता राजकारणातून हद्दपार केलं पाहिजे. जोपर्यंत, आता मी एक वाक्य सांगतो, कोणाचा ओळखा, जोपर्यंत narendramodi आणि amitshah सारखे लोक या भारतीय राजकारणाच्या परिघावरून नष्ट होत नाही, हद्दपार होत नाही, तोपर्यंत लोकशाही जिवंत होणार नाही. कोणाचं वाक्य आहे? राज ठाकरेंचं वाक्य आहे. त्या राज ठाकरेंवर काय वेळ आणली आज बघा. नारायण राणेंचा प्रचार करायला बिचारा राज ठाकरेला जावं लागलं. काय अवस्था आहे, विनोद आहे खरोखरचा. राज ठाकरे सारख्या वाघाला यांनी कोंडून ठेवलेला आणि मांजर केलेला आहे. पण जास्त वेळ राज ठाकरे काही अशा कुलूपबंद अवस्थेत राहू शकणार नाहीत आणि लोकशाहीला परत हा राज ठाकरे नावाचा वाघ परत मिळेल अशी आपण अपेक्षा करू. हे म्हणतात पंडित नेहरूंनी सुधारणा केल्या नाही का, बदलला नाही का संविधान?
इंदिरा गांधींनी बदललं नाही का संविधान? आणि आपल्याला मेसेज येतो व्हॉट्सअपवर की पंडित नेहरूंनी इतके इतके वेळा संविधान बदललं, इंदिरा गांधींनी इतके वेळा संविधान बदललं, राजीव गांधींनी इतके वेळा बदललं, तेव्हा का नाही तुम्ही बोंबलले, आता कशाला म्हणता? असं हे लोक विचारतात. म्हणून मला आपल्याला सांगायला पाहिजे एक वकील म्हणून, भारतीय संविधानातल्या कलम 368 नुसार काळानुसार लोकांचं जीवन चांगलं करण्यासाठी भारतीय संविधानामधल्या काही गोष्टींमध्ये संविधानिक संशोधन होऊ शकते, त्याला संविधानिक बदल असं म्हणतात आणि ते कायद्याच्या चौकटीत करता येतात. त्याला संविधान बदलणे असं म्हणत नाही, त्याला संविधानामध्ये संशोधन करणे असं म्हणतात. पण संविधानाची जी मूलभूत चौकट आहे, म्हणजे राज्यपाल आहे, राष्ट्रपती आहे, ज्यांनी जम्मू काश्मीरमध्ये केलं की पहिले विधानसभा बरखास्त करून टाकली, मग सांगितलं की इथली विधानसभा म्हणजेच राज्यपाल आहे, मग राज्यपालांनी ठराव केला आणि पाठवला राष्ट्रपतीकडे की आम्हाला 370 कलम नको आहे. हे असंवैधानिक आहे. जे संविधानाची मोडतोड करत आहेत त्याच्याबद्दल आपला आक्षेप आहे. आणि म्हणून आतापर्यंत सगळ्या मनमोहन सिंग, PV Narasimha Rao, सगळ्या पंतप्रधानांनी जे संविधानिक बदल केले ते संसदेमध्ये मांडून मंजूर करून घेतलेले आहे. आपल्या मनमर्जीनुसार संविधानाची मोडतोड त्यांनी केली नाही. हे लोक संविधानाची मोडतोड करत आहेत आणि म्हणून आपल्याला यांच्याबद्दलचे आक्षेप घ्यायला पाहिजे. लोकशाहीचं संविधानीकरण आपल्याला करायचं आहे. महात्मा गांधींचं खरं तर म्हणणं होतं की संविधानीकरण करणं लोकशाहीचं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण की आपल्या जगण्यात, समाजाच्या वागणुकीत ती संविधानिकता असली पाहिजे की लोकशाही जिवंत झाली पाहिजे. पण आज ती अवस्था नाही आणि त्यामुळे आपल्याला जास्त मोठ्या पद्धतीने काम करावं लागेल. सगळीकडे मोदी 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 असा नारा सुरू असताना यांनी जी स्वतःचा चेहरा सगळीकडे दाखवून एक किळसवाणी प्रक्रिया सुरू केली, लहान लहान मुलं सुद्धा आता यांचा चेहरा बघून घाबरायला लागलेले आहेत. अनेक जण टीव्हीवर यांचं भाषण असेल तर बदलून टाकतात. मोठे जे लोक आहेत वयाने ते विनोद काय आज करणार म्हणून यांचं भाषण ऐकतात. आणि म्हणून असा माणूस आपल्या इथे पंतप्रधान म्हणून नसला पाहिजे, कारण की भारत काही एवढा वाईट देश नाही. एक राजकीय तत्वज्ञांनी सांगितलेलं आहे की तुम्हाला तुमची लायकी असेल तसा नेता मिळेल. आपली लायकी इतकी वाईट नाही हे निदान आता 10 वर्षांनी आपण ओळखलं असेल तर यांना पाडलं पाहिजे. शेवटचा मुद्दा मला सांगायचा आहे की आम्ही 67 सभा घेतल्या. आता ही सभा शेवटची झाल्यानंतर कल्याणपासून मुंबईमध्ये सगळ्या आमच्या सभा सुरू होणार आहे. आपल्या इथे वकिली करून एक जण मोठे झाले, विशेष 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 म्हणून आपण त्यांना फार वकिली क्षेत्रात असलेले इथे काही सरकारी वकील आहेत, मी नावं घेत नाही. अनेक जण महाराष्ट्रामध्ये सरकारी वकील हुशार आहेत, पण यांनी जबरदस्तीने अनेक महत्वाच्या केसेस आपल्याकडे ओढून घेतल्या, त्यातले साक्षीदार फोडले आणि त्या केसेस जिंकल्या. बरं, आता आपण समजा अन्यायग्रस्त लोकांना यांनी मोफत सहाय्यता दिली असेल, गरीब लोकांच्या केसेस चालून मी तुम्हाला न्याय मिळवून देतो म्हणून वकिली केली असेल, त्याचं उदाहरण दाखवा एखादं. तसं सुद्धा उदाहरण नाही. आणि आता हे निवडणुकीला उभे राहिलेले आहेत आणि हे म्हणतात मी कसाबला फाशी दिली. पैसे घेतले तुम्ही वकिलीचे, त्या करोडो रुपये खर्च झाले तुमच्यावर. तुम्ही जर मोफत कसाबची केस चालवली, तुम्ही देशभक्तीपर चालवली असं आम्ही म्हटलं असतं. आम्ही परवा जळगावला होतो, जळगावच्या लोकांना आम्ही आश्वासन दिलेलं आहे की तुम्ही जे पार्सल तिकडे पाठवलेलं आहे ते आम्ही सुखरूप परत पाठवू. जातीय आणि धर्मांध पद्धतीने जे वकिली करणारे लोक आहेत त्यांचे प्रतीक आहेत. अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या आता यायला लागलेल्या आहेत आणि म्हणून मी त्यांना साधा मेसेजच पाठवला की जनतेच्या न्यायालयात तुमचं स्वागत आहे. पण जनतेच्या न्यायालयात हे म्हणता येणार नाही की जेवढं विचारलं तेवढंच बोला, बाकीचं बोलायचं नाही. हे तुम्हाला आता म्हणता येणार नाही. लोकांच्या प्रश्नांचे उत्तर द्यावं लागतील. लोक तुमचा पण हिशोब काढणार. वकील असलेल्या लोकांनी जरूर राजकारणात गेलं पाहिजे. सुरुवातीला खूप मोठ्या प्रमाणात जवळपास माझ्या माहितीनुसार 62% वकिली क्षेत्रातले लोक राजकारणात होते. त्यांनी अत्यंत चांगले कायदे आणले, उत्तम कायदे येतील, लोकांचा उपयोग होईल असं पाहिलं. त्याच्यामुळे वकिलांनी कोणत्या क्षेत्रातल्या चांगल्या लोकांनी राजकारणात गेलं पाहिजे. परंतु ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या कर्तृत्व नसलेल्या गोष्टींचं भांडवल करून तिथे निवडणूक जिंकण्याचा प्रयत्न करताय तो चुकीचा आहे, हे आम्हाला सांगायचं आहे. म्हणून आम्ही तिथे सुद्धा जाऊन आम्ही 3 सभा घेणार आहोत. narendramodi आणि amitshah या प्रवृत्तीबद्दल हे सगळं बोलत असताना आपण सातत्याने हे लक्षात ठेवलं पाहिजे की यांना हरवलं जाऊ शकते आणि ते शक्य आहे. या 67 सभा 70 सभा झालेल्या असताना आम्ही नक्की सांगू शकतो की महाराष्ट्रामध्ये 48 पैकी फक्त 10 जागा महायुतीला मिळू शकतील, बाकी सगळ्या जागा यांच्या पडणार. संपूर्ण भारतामध्ये माझं मत हे आहे की 180 ते 185 जागा यांना मिळतील आणि हे अत्यंत अल्पमतात येणार आहे. narendramodi काही अल्पमतातले सरकार चालवण्याची कुवत असलेले लोक नाही, माणूस नाही, कारण की ते अत्यंत स्वतःबद्दल जास्त विचार करणारे आहेत आणि म्हणून सत्तांतर होणार हे नक्की आहे. यानंतरच्या विधानसभेमध्ये तर 101% सत्तांतर महाराष्ट्रामध्ये संपूर्ण पद्धतीने होणार आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर नागरी शक्ती जी जागृत झालेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. ही निवडणूक लोकांनी आपल्या हातात घेतलेली असल्यामुळे आता हे हुकुमशाहीच्या विरुद्ध उभे आहेत लोक आणि लोकशाही जिवंत करण्यासाठी माणसं उभे झालेले आहेत मतदार म्हणून. मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी जा, लवकरात लवकर मतदान केंद्रावर पोचा, अनेक लोकांना सांगा आणि मतदान करण्याचा आपला कायदेशीर हक्क बजावून आपण हे सरकारचं शुद्धीकरण यावर्षी केलंच पाहिजे, नाहीतर आपल्याला येणारी पिढी माफ करणार नाही, एवढंच मी सांगतो. धन्यवाद.
या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.